श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलाच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती मला आज सकाळपासून angel number 9999 हा नंबर जो आहे तो सतत वारंवार दिसत होता. त्यामुळे मला वाटलं की आज एंजल नंबरवरती आपण रिडिंग करावी. तुमच्यासाठी काही गायडन्स आहेत का, किंवा तुम्हाला काय एंजल नंबर आहेत ते काही दर्शवत आहेत का, सांगण्याचा प्रयत्न करत आहेत का, हे मला वाटत होतं. म्हणून मी आज एंजल नंबर आहे त्याच्यावरती रिडिंग करायचे असं ठरवलं. कारण जी काल एनर्जी घेतली होती ती ब्लॅक मॅजिक किंवा तुम्हाला जे धोका देणारी लोक किंवा तुम्हाला फसवणारी लोक किंवा तुमच्यावरती ब्लॅक मॅजिक आहेत का, अशा खूप साऱ्या व्हिडिओज, म्हणजे एका व्हिडिओमध्ये खूप सारे वेगळे वेगळे पॉईंट आपण घेतलेले होते काल. मग आज मला सकाळपासून एंजल नंबर दिसत होते, म्हणून त्याच्यावरती मला विचार आला की त्याच्यावरती एक रिडिंग घ्यावी, सगळ्यांच्या समोर ही रिडिंग यावी, हे मला वाटत होतं की एंजल्स नेमकं आपल्याला काय सांगताना दिसत आहेत हे आपण बघायचं आहे. तर एनर्जी शेवटपर्यंत बघा. कॅन्डलवरती रिडिंग आपण घेणार आहे आणि कवड्यांवरती सुद्धा रिडिंग घेणार आहे. आणि दुसरं असं आहे की कालच्या व्हिडिओला मला खूप साऱ्या जणांचा सपोर्ट आलेला आहे. सगळ्यांची इच्छा आहे की एका व्हिडिओमध्ये खूप सारे म्हणजे वेगळे वेगळे एक थीम मी दाखवली होती, त्यामुळे खूप जणांना हा व्हिडिओ आवडलेला आहे, एनर्जी आवडलेली आहे. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी मी सगळ्या कंटिन्यू कराव्यात आणि तुमच्यापर्यंत होता होईल तेवढं चांगलं सगळं पोचवत राहावं. श्री स्वामी समर्थ. तर एनर्जी आपण चेक करूया. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. लाईव्ह वरती सुद्धा खूप सारा सपोर्ट आहे तुमचा, खूप सारे लाईव्ह वरती येतात आणि खूप साऱ्या जणांचे प्रश्न देखील आहेत, ते सुद्धा मी कंटिन्यू करते. बट मला कसं होतं की इंग्लिश अक्षर जे आहे ते जास्त मी सराव नसल्यामुळे मला पटपट वाचता येत नाही, तोपर्यंत ते वरती जात असतं. मराठी अक्षर आपली ग्रामीण भाषा असल्यामुळे ते पटकन मला लगेच वाचता येत आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला लगेच पाठवत असते. म्हणून शक्यतो होता होईल तेवढं इंग्लिशमध्ये कसं मोठे मोठे पॉईंट तुम्ही जे टाकत असता आणि ते वाचोपर्यंत ते वरती जात असतं, दुसरे मेसेज खाली येत असतात. त्यामुळे तुम्ही होता होईल तेवढे छोटे छोटे मेसेज आणि होता होईल तेवढं मराठीमध्ये टायपिंग करा, जेणेकरून मलाही तुम्हाला सांगायला सोपं पडेल. खूप जणांचे प्रश्न सांगायचे राहून जातात, मला नंतर कमेंट येते, ताई आमचा प्रश्न खूपदा आम्ही टाकला पण तुम्ही घेतला नाही. पण होता होईल तेवढं छोट्यामध्ये छोटा प्रश्न, एक प्रश्न एका वेळी टाकत राहा, जेणेकरून मला पटकन वाचून तुम्हाला त्याचा रिप्लाय देता येईल. तुम्ही 4 ते 5 लाईनचे जर एकदम टाकत असाल तर ते वाचायला तितका वेळ नसतो आणि दुसऱ्यांचे पण कमेंट येत असतात, त्यामुळे ते वरती वरती जात असतं. शक्यतो छोटे छोटे पॉईंट टाकायचे आणि शक्यतो मराठीमध्ये टाकता आले तरी खूपच छान, कारण जितकं मला तुम्ही सोपं करून देणार तितकंच मी लवकर तुम्हाला त्याचा रिप्लाय देईल आणि त्याचे प्रश्नाचं उत्तर सुद्धा व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
प्रत्येकांना राशीप्रमाणे हवं होतं, त्याप्रमाणे मी काल राशीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तर तुम्हाला ती एनर्जी कशी वाटली हे सुद्धा मला सांगायला विसरू नका, जेणेकरून मलाही मी इतकी मेहनत घेत आहे त्याचा रिप्लाय मला देत जा, कमेंट करून सांगत राहा. हो ताई, आम्हाला ही एनर्जी खूप आवडलेली आहे किंवा आम्हाला मॅच झालेली आहे. श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विचारू नका, आम्हाला ही एनर्जी मॅच झाली हे देखील सांगत राहा. श्री स्वामी समर्थ. अवधूत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, angel number जे दिसत आहेत 9999 जो दिसत आहे, 999 आणि <coughs> 999 जो दिसलेला आहे मला सकाळपासून वारंवार जवळजवळ 10 ते 15 वेळा मला 999 हा अक्षर दिसलेला आहे, angel number दिसलेला आहे. काल जी रिडिंग केली त्यानंतर माझ्या डोक्यात तेच राहिलं होतं दिवसभर, कारण कालची एनर्जी खूप छान झाली होती. त्यावरती आत्ताची जी एनर्जी आपण घेणार आहे ती angel number मला जे दिसत आहेत ते तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. 999 999ची एनर्जी दिसत आहे आणि तुम्हाला जर कोणती एनर्जी दिसत असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, त्यावरती सुद्धा मी एनर्जी म्हणजे एका सपोज तुम्ही कमेंट करून सांगितलं की ताई आम्हाला आज 999 किंवा 11 हा अंक जास्त दिसत आहे, अशीच जर 3-4 कमेंट मला आली एकाच अक्षराची, एकाच angel नंबरची, तर त्याच्यावरती व्हिडिओ मी पोस्ट करेन. तो प्रयत्न करत राहा की जेणेकरून जास्त कमेंट मला येतील आणि मी तुमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या एनर्जी पोहोचवत राहील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. राशीचं सांगायला गेलं तर राशीचं सिंह, मेष, धनु, सिंह, वृश्चिक, कर्क, वृश्चिक, मीन, सिंह, तूळ, मिथुन, तूळ, कुंभ, मकर, धनु, वृश्चिक, कर्क. सिंह रास स्ट्रॉंग आहे. सिंह रास आणि तुळ रास 1 2, तुळ रास, कुंभरास, वृश्चिक रास, सिंह रास आहे ती स्ट्रॉंग आहे या एनर्जीमध्ये. आणि मीन रास सुद्धा आहे, वृश्चिक आहे. बऱ्यापैकी सगळ्या राशी इथं आलेल्या आहेत आणि ज्यांच्या आलेल्या नाही आहेत त्यांनी सुद्धा ही एनर्जी जर मॅच होत असेल तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि त्याचा उपाय सुद्धा मी देते, ते सुद्धा तुम्ही फॉलो करा. तर आता एनर्जीला आपण सुरुवात करूयात की तुमच्यामध्ये जे आता जे बदल आहेत किंवा आता ज्या काही गोष्टी सुरू झालेल्या आहेत, व्हिडिओ लॉंग होईल बघा, कारण थोडक्यात टिप्स सांगणाऱ्या एनर्जी खूप साऱ्या असतात, पण पूर्ण शेवटपर्यंत एनर्जी एक तास असो, अर्धा तास असो, दीड तास असो, ही एनर्जी खूप छान असते आणि आपल्याला काहीतरी यातून देण्यासारखं असतं, त्यामुळे बघायला शेवटपर्यंत विसरू नका.
तर angel number दिसण्याचं कारण काय आहे? एकतरी तुमच्या घरामध्ये दरिद्री परिस्थिती असेल, दरिद्री लक्षणं असतील किंवा एखादं वाईट घटना तुमच्या आयुष्यात घडली असेल, घरातलं जास्त दिसत आहे, घरामध्ये एखादी वाईट घटना घडलेली असेल, त्यामधून तुम्हाला जाऊन पुढे काहीतरी चांगलं घडताना दिसतंय. त्यामधून तुम्हाला देवतांचा चांगला आशीर्वाद आहे. ज्या ज्या स्वामींची भक्ती करत असाल, दत्त महाराजांची भक्ती करत असाल, अजून कोणते आराध्य दैवत तुमच्या आयुष्यामध्ये असतील, कोणत्या गुरूंना तुम्ही मानत असाल, तर त्या गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि ते गुरु तुम्हाला आता चांगल्या मार्गाने नेत आहेत हे सुद्धा दिसत आहे. पण थर्ड पार्टी रिलेशन तुमच्या आयुष्यात येऊन गेली असावी किंवा आता असावी हे सुद्धा इथं दिसत आहे की थर्ड पार्टी रिलेटेड तुमच्या आयुष्यात जे प्रॉब्लेम झालेले आहेत, फॅमिलीमध्ये, कुटुंबामध्ये वाद विवाद, भांडण जे सुरू आहे ते थर्ड पार्टी रिलेटेड सुरू आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ही तडजोड करण्याची किंवा सगळ्या निगेटिव्ह गोष्टी फेस करण्याची वेळ आलेली आहे आणि त्या गोष्टींमुळे तुमच्या आज वेळ अशी आलेली आहे की तुम्ही एकटे पडलेले आहात, विश्वासघात झालेला आहे. सोबत सगळे असून सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये कोण नाही. खूप जणांचं लव्ह मॅरेज सुद्धा दिसत आहे. लव्ह मॅरेजच्या इंट्युशन्स मला येत आहेत, ते मी सांगत आहे तुम्हाला की लव्ह मॅरेज करून तुम्ही फसलेला आहात. लव्ह मॅरेजची एनर्जी दिसत आहे. इथे देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. कोणतीही देवी तुम्हाला असेल, ज्या देवीला तुम्ही मानता त्या देवतेचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. ज्या देव गुरूंची सेवा तुम्ही करताय, एखाद्या स्वामी सेवा असेल, अजून कोणतीही असेल, त्या देवतेचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. त्या आशीर्वादावरती तुम्ही तारलेले आहात. देवाने तुम्हाला त्या एनर्जीवरती जिवंत ठेवलेलं आहे, विश्वासावरती जिवंत ठेवलेला आहे. पण जो विश्वासघात झालेला आहे तो तुमचा खूप वाईट झालेला आहे आणि तुम्हाला एकांतात रडायला येतं, पण हे दुःख व्यक्त करण्यासाठी किंवा एक दुःख ऐकण्यासाठी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये कोण नाहीये. इतकी वाईट अवस्था झालेली आहे, तरीही सुद्धा तुम्ही एक संयम ठेवलेला आहे, जेणेकरून भविष्यात जाऊन काहीतरी चांगलं होईल. लोकांना दुःख सांगत बसत नाहीये, मनाचं दुःख मनातच ठेवलेलं आहे. भले जगासमोर दिवसभर तुम्ही हसत जरी असाल तर एकांतात तुम्हाला हे रडायला येतं. स्वतःचं दुःख आठवलं की खूप रडायला येतं, खूप म्हणजे मनापासून इतकं न रडता सुद्धा तुम्हाला पाणी येतं डोळ्यातून. इतका वाईट वेदना तुम्हाला होतात, त्रास होतो, एकांतात रडताय तुम्ही, जेणेकरून तुम्हाला असं वाटतं की माझं दुःख कुणाला समजायला नाही पाहिजे, मी ठाम आहे, अजूनही खचलेलो नाहीये किंवा खचलेले नाहीये. हे तुम्हाला जगाला दाखवायचं आहे. जे दुःख आहे ते मी माझ्या हृदयात ठेवले. अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या मनामध्ये चाललेल्या आहेत आणि तुमचं आयुष्य तुम्ही असं खडतर आयुष्य जे आहे ते स्वतःपुरतं ठेवलेलं आहे. जगाला मस्त तुम्ही मोठं चांगलं दाखवत असाल तरी तुमचं वैयक्तिक आयुष्य खूप खडतर आयुष्य आहे आणि त्रासाचं आहे, वेदनेचं आहे, खूप दुःख आहे. स्वतःच्या लोकांनी, स्वतःच्या जवळच्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे. हे पण तितकंच सत्य आहे. आणि हे angel number तुम्हाला गायडन्स देताना दिसत आहेत की सतत angel number दिसत आहेत याचा अर्थ असा आहे की मला angel number दिसला याचा अर्थ असा आहे की माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी, कारण त्यांच्या आयुष्यात जे दुःख आहे, ज्या दुःखामध्ये ते आहेत त्यांना यातून बाहेर काढायचं कसं, किंवा ते जर दुःखी असेल, खूप जणांच्या असं सुद्धा आहे की आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाहीये, माझं कोण नाहीये, अशा सुद्धा काही गोष्टी सुरू आहेत. त्यातून सुद्धा तुम्हाला बाहेर यायचं आहे. असल्या काही गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीयेत. खूप जणांना कायदेशीर गोष्टी सुद्धा मागं लागलेल्या आहेत, कोर्ट कचेरीची कामं मागे लागलेली आहेत, डिव्होर्स पर्यंत तुमच्या काही गोष्टी पोचलेल्या आहेत.
सरकारी कामामध्ये तुम्ही अडकलेला असाल, कर्ज झालं असेल किंवा कर्जाच्या दृष्टीने तुम्हाला सरकारी कामामध्ये फसलेला आहात. जास्त जणांची अशी एनर्जी आहे की कर्ज पैशा रिलेटेड आहे, पैसा कुठेतरी गुंतवलेला आहे आणि त्याची केस वगैरे सुरू आहे. त्या सुद्धा गोष्टी तुम्हाला कायदेशीर गोष्टीमध्ये अडकलेला आहात, तो सुद्धा प्रॉब्लेम आहे आणि त्याचा इश्यू तुमच्या घरापर्यंत गेलेला आहे. घरामध्ये सुद्धा तुमचा मतभेद झालेला आहे, वादविवाद झालेला आहे. त्यातून सुद्धा तुमचं सगळं वेगळं झालेलं आहे, बिघडलेलं आहे, बिनसलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता आयुष्यात सुरू आहेत तुमच्या. पण लवकरात लवकर बदलावं ही आशा तुमची आहे. कधी हे सगळं बदलेल, तुम्ही आशा लावून बसलेला आहात की मी इतकी तयारी केलेली आहे, मी इतका संयमाने थाटात उभा आहे, मी माझं दुःख कुणालाही दाखवत नाहीये, तरी सुद्धा माझ्या आयुष्यात एक सूर्याचा तेजस्वी किरण माझ्या आयुष्यात येण्याची मी वाट बघत आहे आणि नक्कीच तो तेजस्वी किरण माझ्या आयुष्यात येणार ही सुद्धा 100% खात्री आहे तुम्हाला. स्वतः कधी खचलेले नाहीये, इतके ठामपणे तुम्ही उभा राहिलेले आहात. भले विरोधक कितीही असो, 100 विरोधकात तुम्ही एकटे जरी उभा राहिला तर तुम्हाला 100% खात्री आहे की मी या संकटातून बाहेर पडणार आहे आणि माझं चांगलंच होणार आहे. ही सगळी खात्री तुम्हाला आहे आणि परमेश्वर नक्की तुम्हाला बाहेर काढेल यातून, हे सुद्धा इथं स्पष्ट आहे. आई देवीचा आशीर्वाद आहे या सगळ्यावरती, या सगळ्यावरती देवीचा आशीर्वाद आहे. एक आशीर्वाद म्हणजे एक देवी तुमच्या पाठीशी आहे, उभा आहे, खंबीरपणे तुम्हाला साथ देत आहे. देवीचा चांगला आशीर्वाद, खरंच खूप छान आशीर्वाद आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे का? हो किंवा नाही? किंवा ज्या गुरूंना, प्रत्येकजण तर स्वामी भक्ती करत नाहीत, पण ज्या गुरूंची सेवा तुम्ही करताय त्या गुरूंचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे का, हे आपण बघूया. ज्या गुरूंची सेवा तुम्ही करताय त्या गुरूंचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे का? बघा, गुरूंचा आशीर्वाद तर आहे, पण कसं आहे माहितीये का, तुमची हार्ट चक्र ओपन होणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त शोध घेत बसणं किंवा त्या गोष्टीचा विचार करणं किंवा निगेटिव्ह गोष्टींचा विचार करणं किंवा हे बघा, मला हे इथं स्पष्ट दिसतंय की तुमच्यामध्ये ती तेजस्वी शक्ती आहे, तो तेजस्वी विचार आहे, ती तेजस्वी एक अशी चमक आहे तुमच्यामध्ये, त्या त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, अशा सगळ्या गोष्टी तुमच्यात आहेत. पण तरी सुद्धा तुम्ही हँगमॅन आहात, भीती वाटते, कोणतं काम करू की नको, या हे काम केलं किंवा ह्यातून मी पुढे जाईल का नाही, ह्या सगळ्या मनाची जी भीती आहे ती कमी कुठं तर करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही यातून बाहेर पडू शकाल. आणि हार्ट चक्र ओपन झालेला आहे किंवा बृहस्पती एक चांगली एनर्जी तुमच्यामध्ये क्रिएट होत आहे, बृहस्पतीची एनर्जी चांगली तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश करते आहे आणि तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि आयुष्याचा एक चांगला उद्धार करायचा आहे. फक्त शोधत बसणे आणि त्याच्यावरती विचार करणे हा पर्याय नाही. याच्यावरती विचार तुम्हाला करत बसणं हा पर्याय नाहीये. याच्या पुढे जाऊन तुम्हाला काय पर्याय घावेल किंवा यातून मी बाहेर कसा पडेल. शेवटी मी एक थोडंसं उदाहरण देते तुम्हाला. जेव्हा आपण पाण्यात पडतो आणि आपल्याला पोहायला येत नाही, तेव्हा ज्या वेळेला आपण प्रयत्न करत असतो तो खूप आकांताने प्रयत्न करत असतो, कारण त्यातून आपल्याला बाहेर पडायचं असतं. तेव्हा आपण देवाला हाक मारत, आपण हात जोडत बसत नाही. तोच प्रयत्न तुम्हाला इथं करायचा आहे. जोपर्यंत बृहस्पती किंवा तुमच्या आयुष्यातल्या ज्या हार्ट चक्र जोपर्यंत ओपन होत नाही, जिद्दीला तुम्ही येत नाही, तोपर्यंत काहीच उपयोग होणार नाहीये. देव तर साथ देईल, पण तुम्ही प्रयत्न करा. स्वामी म्हणत आहेत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू पुढे जा, मी तुला साथ देईल. तसंच तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे, तुम्हाला आयुष्याची प्रगती करायची आहे, तुम्हाला जे टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, घर परिवारात संसारामध्ये काही जर टेन्शन असेल तर नक्कीच त्यातून मार्ग काढायचा आहे. हे पण तितकंच सत्य आहे. देवाचं नामस्मरण केलं म्हणजे तिथं देवाविषयी बसलं तर असं लगेच तुमच्या कायदेशीर गोष्टी किंवा घरात देवासमोर तर येऊ शकणार नाही. प्रयत्न केला तर प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न हे करतच राहायचं आहे, त्याच्यातूनच तुम्हाला न्याय मिळणार आहे, हे नक्कीच आहे. तर आता दुसरी जी एनर्जी आपण चेक करणार आहे की लव्ह रिलेशन, angel number दिसत आहेत आणि हे संकेत काय आहेत लव्ह रिलेशनच्या थ्रू. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. किसी रिश्ते में जल्दीबाजी में प्रवेश करना या उससे बाहर निकलना तीखी बहस है. बघा, एखाद्या गोष्टीत जर रिलेशनमध्ये तुम्हाला अडकायचं असेल किंवा त्यातून बाहेर पडायचं असेल किंवा तुमचं वादविवाद सुरू असेल, बरोबर इथं मगाशी जे कार्ड आलेलं आहे त्याला अनुसरूनच हे कार्ड आलेलं आहे. कारण मी मगाशी सांगितलं घरामध्ये वादविवाद होत असेल, थर्ड पार्टीशी डील करत आहेत, तुम्ही करत असाल किंवा तुमचे पार्टनर करत असतील, तर त्यामधून तुम्हाला असं वाटतं की मी हे सगळं सोडून माझा माझा निर्णय घेऊन माझं मी जावावं, आपण या दोघांच्या मधून आपण बाहेर लांब कुठेतरी जावावं असं सुद्धा तुम्हाला वाटतंय. पण तसं निर्णय घेऊ नका. सगळ्या परिस्थितीचा अनुभव घ्या, सगळी परिस्थिती कशी आहे जाणून घ्या आणि त्याच्यावरती निर्णय घ्या. हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. एंजल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. लव्ह रिलेशनच्या थ्रू तुम्हाला हा मेसेज आहे आणि फक्त ही एनर्जी मॅच होते आहे म्हणून सोडून चालणार नाही. यावरती तुम्हाला क्रिया सुद्धा करायची आहे. एखाद्या गोष्टीचा निर्णय जर घ्यायचा असेल तर तो विचारपूर्वक घ्यायचा आहे. मग मी इथून जाणं किंवा मला त्रास होतोय यांच्या दुसऱ्यामुळे मला जर त्रास होत असेल तर मी निर्णय काय घेतला पाहिजे. मी ह्या थर्ड पार्टी रिलेशनमुळे, ह्या दोघांमुळे मला त्रास होत आहे म्हणून मी निघून जाणं हा निर्णय चुकीचा आहे. हेच लव्ह रिलेशनच्या डेकमधून किंवा एंजल्स तुम्हाला गायडन्स करताना दिसत आहे. तर अजून एनर्जी मी सांगू इच्छिते तुम्हाला की गणपती बाप्पांचा मेसेज तुमच्यासाठी काय आहे. गणपती बाप्पा तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आनंदी राहा, मस्तपैकी आनंदी राहा, आयुष्य जगा, स्वतःसाठी जगा, दुसऱ्यासाठी जगत बसू नका, दुसऱ्याचा विचार विचार करू नका. जे आहे ते त्यांच्या त्यांच्या आयुष्याने ते हँडल करत आहेत, त्यांचं आयुष्य ते जगत आहेत. आपण त्यांची एनर्जी पिक करायची आणि आपण त्यांच्यासाठी झुरत बसायचं किंवा ते असं वागला तो तसं वागला, काहीच आपल्याला करायचं नाही. आपण स्वतःसाठी राहायचं आहे, स्वतःसाठी जगायचं आहे. स्वतःला काय वाटतंय, स्वतःसाठी.
हे बघा, एखाद्याचा विचार करणे आणि त्याच्यासाठी रडत बसणे हे हे आयुष्य नाहीये. आज ही जी वेळ आहे ती उद्या नाहीये. उद्या कोण तुम्हाला विचारणार नाहीये की जेवलास का किंवा जेवलीस का. जे आहे ते आपण आहे, आपल्यासाठी काय असेल ते करायचं आहे. समोरच्याचं काय चाललंय याच्यावरती तुमचं आयुष्य झुरत घालवू नका किंवा दोन टाइमचं जेवण बंद करून तुम्ही त्या व्यक्तीसाठी झुरत बसण्याचा काहीच पॉईंट नाहीये. स्वतःसाठी जगा. गणपती बाप्पांचा संदेश आहे. गणपती बाप्पांची भक्ती सुद्धा तुम्ही करू शकता. ज्या आराध्य देवताची भक्ती करताय त्या देवतेचा तुम्हाला आशीर्वाद आहे. आई कुलदेवनी स्वामिनीचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी. फक्त तुम्हाला लढायचं आहे, त्यातून न्याय तुम्हाला नक्की परमेश्वर देताना दिसत आहे. तर पौर्णिमेचा आणि अमावस्येचा आता जो काळ येणार आहे तो अमावस्येचा आहे. त्या काळामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टीचा संदेश आहे? श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एक संतुलन खोज, एक चांगला विचार, एक चांगली गोष्ट, एक चांगलं जे काही असेल आयुष्यात ते निगेटिव्ह गोष्टीपासून दूर असलं पाहिजे. निगेटिव्ह वागलं नाही पाहिजे, आपल्या मनात निगेटिव्ह विचार आला नाही पाहिजे, निगेटिव्ह बोललं नाही पाहिजे. जर आपल्याला वाटत असेल की हे सगळं पूर्ण माझं अवतीभोवती सगळं निगेटिव्ह झालेलं आहे, निगेटिव्ह वातावरण आहे, तर तुम्हाला एका चांगल्या ठिकाणी नैसर्गिक ठिकाणी असं बागेत वगैरे गार्डनमध्ये फिरायला जायचं आहे, मॉर्निंग वॉक वॉक करायचं आहे, गाणी ऐकायचे आहेत, म्युझिक तुम्हाला आवडत असेल तर म्युझिक ऐकायचं आहे, देवाचं नामस्मरण करायला आवडत असेल तर नामस्मरण करायचं आहे. आपल्याला जे आपल्या शरीराला पॉझिटिव्ह ज्या गोष्टी देता येईल त्यात आपल्याला इंटरेस्ट घ्यायचा आहे आणि तेच आपल्या शरीराला एनर्जी पॉझिटिव्ह द्यायची आहे. आणि ही क्रिया जी करायची आहे ती येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी किंवा भर अमावस्या जी आहे त्या काळामध्ये तुम्हाला हे करायचं आहे, जेणेकरून तुमची येणाऱ्या 8 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी बदलत जाते. आणि मी नवीन व्ह्युअर्स येतात चॅनेलवरती, त्यामुळे खूप जणांना माहीत नसतं. जर नवीन व्ह्युअर्स आपल्या चॅनेलवरती बघत असेल तर त्यांना परत एकदा मी सांगू इच्छिते की अमावस्या आणि पौर्णिमा ह्या काळामध्ये आपण जे विचार करत असतो, जो डीपली विचार आपल्या मनामध्ये येत असतो, तोच जाऊन पुढे 15 दिवसामध्ये आपल्यासोबत घडत असतो. कारण अमावस्या आणि पौर्णिमेचा जो काळ असतो खूप हॅवी असतो आणि त्या दिवसामध्ये त्या वेळेमध्ये जो विचार आपण करेल, जे घडेल तेच आपल्यासोबत कंटिन्यू होत असतं. त्यामुळे या काळामध्ये प्रत्येकजण सांगत असतं की अमावस्या घरात भांडण करू नका, अमावस्या घरात हे वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका. हेच आपल्याला आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे आणि तेच आपल्याला फॉलो करायचं आहे की पौर्णिमा आणि अमावस्या ह्या काळामध्ये आपल्याला वाईट साईड बोलायचं नाही, जेणेकरून ते पीडा जी आहे ती आपल्या मागे येऊ नये. ती पीडा आपली कुठेतरी संपावी. आपण होता होईल तेवढं चांगलंच राहायचं आहे. वाईट विचार मनात येत असेल तरी सुद्धा चांगलंच राहायचं आहे, हसायचं आहे, बोलायचं आहे, जेणेकरून हळूहळू हळूहळू ती एनर्जी आपल्यापासून तुटत जाते आणि आपलं आयुष्य खूप सुंदर होत असतं. हे छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या आपल्याला फॉलो केल्या तर आपलं आयुष्य खूप खूप सुंदर होऊन जातं. श्री स्वामी समर्थ. आता दुसऱ्या डेकमधून जे आपण बघणार आहे ते angel number आपल्याला जे आपलं संकट आहे, जी वाईट वेळ आहे, ती कधीपर्यंत निगेटिव्ह शक्ती जी आहे ते आपल्यापासून दूर जाईल हे आपण बघूया. 7 month, बघा, आता तरी वेळ योग्य नाहीये. एक कार्ड असं आलेलं आहे आणि येणाऱ्या 7 महिन्यापर्यंत ते होऊन जाईल. जास्त दिवस नाही, पण ह्या वर्षभरात तर ते होऊन जाईल. जर एखादं काम तुमचं कोणतं महत्वाचं असेल किंवा आताची एनर्जी जर आपण बघत असाल की कशासाठी आहे किंवा काय आहे किंवा कायदेशीर गोष्टी पण आपल्यामध्ये आलेल्या आहे. थर्ड पार्टी रिलेटेड आलेलं आहे. थर्ड पार्टी आली म्हणजे आयुष्याचं विस्कटलेलं असतं पूर्ण. त्यामुळे जेंट्स किंवा लेडीज जे कोणी एनर्जी आपल्या पार्टनरसाठी बघत असाल तर पूर्णपणे 100% खचलेलं असतं तिथं. त्यामुळे तुमची एनर्जी परत एकदा रिटर्न पहिल्यासारखे होण्यासाठी त्याला कालावधी जो लागतो, त्या कालावधीमध्ये तुम्हाला परत यायचं असतं, तर त्याला थोडा वेळ लागतो. तर नक्कीच यामध्ये फरक पडेल आणि तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक आणि चांगल्या गोष्टी होत राहतील. आता जर बघायचं असेल तर ते कवड्यांवरती आहे. कवड्यांवरती तुमची एनर्जी काय दिसते आणि तुम्हाला देवीचा आशीर्वाद काय आहे, देवीचा कौल काय आहे. तुम्ही ज्या वेळेला कवड्यांवरची रिडिंग घेणार असता किंवा बघत असता तेव्हा आपल्या कुलदेवतेचं नाव घ्यायला विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला उजवा कौल यावा हे मी तुम्हाला सांगते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आई रेणुका मातेच्या नावानं चांग भलं, जानाच्या नावानं चांग भलं, उधे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, आयुष्याचा प्रवास तर खूप छान आहे, पण अडथळा खूप आहे आणि तुमच्याही आयुष्यात अडथळा आहे आणि त्यातून तुम्ही बाहेर पडणार हे नक्की आहे. पण देवीचा आशीर्वाद तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 16 6 7 7 तर चांगलीच आहे. देवीचा उजवा कौल आहे तुमच्यासाठी, देवीची साथ आहे. मी मगाशीच सांगितलेलं आहे, जेव्हा जेव्हा आधीची कार्ड जेव्हा आली तेव्हाच मी म्हटलं तुम्हाला की देवीचा आशीर्वाद चांगला आहे, देवीचा कौल तुम्हाला उजवा आहे आणि इथं सुद्धा देवीचा कौल तुम्हाला उजवाच आहे. पण देवीचं प्रॉब्लेम जे आहेत, संकट साखळी एकामागून एक संकट येणं, तुम्हाला त्रास देणं, हे काहीतरी शिकवत आहे, अनुभव देत आहे. यातून तुम्हाला चांगलं काहीतरी घ्यायचं आहे आणि आयुष्याचा चांगला प्रवास तुम्हाला पुढे फॉलो करायचा आहे. इथे जी एनर्जी आलेली आहे ती थर्ड पार्टी रिलेटेड कर्ज, कायदेशीर गोष्टी, कायदेशीर गोष्टीमध्ये तुम्ही अडकलेला आहात, अशा सगळ्या गोष्टी इथं दिसत आहेत. आणि याच्या पुढे जाऊन जर बघायचं म्हटलं तर ही सगळी एनर्जी चेंज होताना दिसत आहे. एंजल्स तुम्हाला सांगताना दिसत आहेत की हे सगळं बदलेल, लवकरात लवकर बदलेल, पण तुला प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न करून तुला एका पुढच्या टप्प्यामध्ये जायचं आहे, त्याच्यासाठी तुला प्रयत्न करायचा आहे आणि तेच इथं सांगण्याचा प्रयत्न आहे. आता कॅन्डल रिडिंग आपण घेणार आहोत, त्यावरती काय तुमचं दिसतंय किंवा काय दिसतंय, काय निघणार आहे हे आपण त्याच्यावरतीच बघूयात. ब्लॅक मॅजिक आहे की नाही किंवा प्रेम संबंध, जिव्हाळा, नाते संबंध, कारण कार्डावरती डेकवरती जे आलेलं आहे ते थर्ड पार्टी रिलेटेड एक आहे आणि कायदेशीर गोष्टी किंवा कोर्ट कचेरीची कामं ह्या संदर्भात आहे आणि त्या संदर्भाच्या दृष्टिकोनानेच आपण कॅन्डल निवडणार आहे. श्री स्वामी समर्थ.
तर आताची दोन कॅन्डल आपण निवडलेले आहेत. दोन्ही कॅन्डल याचा अर्थ असा आहे की एकतरी तुमच्या आयुष्यामध्ये खूप वाईट निगेटिव्ह शक्ती झालेली आहे, त्याचा या ब्लॅक मॅजिकशी काही संबंध आहे का हे आपण बघणार आहे, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये ब्लॅक मॅजिक काय झालेलं आहे का हे आपण चेक करणार आहे. आणि ही दुसरी जी डेक दुसरं जी कॅन्डल आहे ती रेड कलरची आहे, कारण ह्या रेड कलरचा जो अर्थ आहे प्रेम, जिव्हाळा, नाती, संबंध, धाडशीपणा तुमच्यामध्ये यावा आणि हा काय येत नाही आणि कायदेशीर गोष्टी ज्या काही तुमच्या मागं लागलेल्या आहेत त्या कशासाठी लागलेल्या आहेत आणि त्याचा अर्थ काय आहे, तर ते आपल्याला काय दर्शवत आहे, काय सांगत आहे याचा आपण थोडासा प्रयत्न करणार आहे जाणून घेण्याचा. श्री स्वामी समर्थ. तर कॅन्डल आपण पेटवून घेतलेली आहे. तुमची एनर्जी काय आहे किंवा तुमच्यामध्ये डेस्टिनीमध्ये काय आहे, मला तर ब्लॅक मॅजिकचं निघतंय का काय किंवा काय दिसतंय का हे आपण बघणार आहोत. ब्लॅक मॅजिक सारखं काही गोष्टी तुमच्यावरती आहेत का? श्री स्वामी समर्थ. बघा, थर्ड पार्टी सिच्युएशन मगाशी आली होती, ती सुद्धा इथं दर्शवत आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, पण त्या थर्ड पार्टीला अनुसरून एखादा व्यक्ती अजून आहे जो तुमच्यामध्ये मतभेद करण्याचा प्रयत्न करतोय किंवा ब्लॅक मॅजिक करण्याचा प्रयत्न करतोय. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, त्यांना सपोर्ट देण्याचा एखादा व्यक्ती जो आहे तो प्रयत्न करतोय आणि त्यांना साथ देऊन कुठेतरी ब्लॅक मॅजिक करत आहे हे इथं दिसत आहे. आणि हे ब्लॅक मॅजिक करण्याचं काम आहे ते ब्लॅक मॅजिक करण्याचा प्रयत्न आहे तो जवळजवळ कोकण भाग असा दिसत आहे, कर्नाटक भाग असा दिसत आहे, कोल्हापूर साईडचा जो कोकण भाग आहे तो सुद्धा इथं दिसत आहे. त्या साईडची जी देवी आहे त्या साईडचं दिसत आहे, कराड सातारा साईडचं दिसत आहे. या ठिकाणावरून दिशा जी आहे ती तिकडची दर्शवत आहे. तिकडची देवी आहे त्या देवीला जाऊन करण्यात आलेलं आहे. देवीचं एनर्जी दिसत आहे. तुमच्यावरती वाईट जे ब्लॅक मॅजिक आहे ते इथं करणाऱ्यातून इथं दिसत आहे ती ब्लॅक मॅजिक. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ब्लॅक मॅजिक तर आहे, पण हे जवळजवळ तुम्हाला सांगते 9 वर्षाची एक आहे, 7 वर्षाची एक आहे आणि 3 वर्षाची एक आहे आणि 5 वर्षाची एक आहे अशा. आणि आता चालूमध्ये 2 वर्षाची पण दाखवत आहे. या 2 वर्षात पण झालेली आहे ब्लॅक मॅजिक, त्यात सुद्धा हे दर्शवत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री. काळी जादू जी केलेली आहे ती त्याला साथ देणारा जो चौथा तिसरा, ती थर्ड पार्टी सिच्युएशन जी आहे त्याला साथ देणारा जो व्यक्ती आहे तिसरा व्यक्ती आहे, त्याच्या ओळखीनं त्याच्या सानिध्यानं हे सगळं झालेलं आहे. आणि त्या व्यक्तीनं तिथपर्यंत जाऊन तो सगळा ॲड्रेस देऊन त्या व्यक्तीला हे सगळं शिकवून हे सगळं ब्लॅक मॅजिक केलेलं आहे. तुमच्या दोघांमध्ये वादविवाद लागणे बघा तेच दिसतंय. ज्या तुमच्या दोघांमध्ये जर वादविवाद आता सध्याला जर चालू असेल तर त्या थर्ड पार्टी सिच्युएशनला साथ देणारा व्यक्ती एक चौथा आहे, त्या व्यक्तीने हे सगळं शिकवलेलं आहे आणि त्या व्यक्तीने ही जागा दाखवलेली आहे आणि तिथे जाऊन हे ब्लॅक मॅजिक केलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. कशा संदर्भात ब्लॅक मॅजिक केलेलं आहे? श्री स्वामी समर्थ. कशा संदर्भात ब्लॅक मॅजिक केलेलं आहे?
बघा, एकतरी तुमच्या दोघांमध्ये एकोपा नाही राहिला पाहिजे, विश्वास नाही राहिला पाहिजे आणि तुमचे पार्टनर जे आहेत त्या थर्ड पार्टीच्या मुठीत राहिले पाहिजे. त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत, त्यांच्याशी कनेक्ट राहिले पाहिजेत. कायदेशीर गोष्टीसाठी आपण मगाशी आलो होतो, त्यासाठी कायदेशीर गोष्टीसाठी केलेले ब्लॅक मॅजिक जे आहे ते का आणि कशासाठी केलेलं आहे? गुंतण्यासाठी किंवा डिव्होर्स होण्यासाठी कशासाठी केलेलं आहे? पैशासंदर्भात झालेला आहे. पैसा जेणेकरून तुमच्याकडून त्यांना पैसा मिळता यावा किंवा पैसे खेचता यावे, घेता यावे. बघा, हे सुद्धा दिसतंय. तीव्रतेने तुमच्यावरती प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्यावरती सुद्धा ब्लॅक मॅजिक ह्या गोष्टीसाठी आहे, जेणेकरून तुमचे जे पार्टनर आहेत त्यांना डिवोर्स तर द्यायचा नाहीये, पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये आहेत की त्यांनी तुमच्या पुढे नमतं घ्यायला पाहिजे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. हे इथं दिसतंय. कर्जा रिलेटेड मगाशी आलं होतं, त्याचा काही संबंध आहे का? त्याच्यावरती ब्लॅक मॅजिक आहे का? कर्जा रिलेटेड काय गोष्टी सुरू आहेत आणि कायदेशीर गोष्टीमध्ये अडकलेल्या आहेत, त्याच्यावरती काही ब्लॅक मॅजिक आहे का? ब्लॅक मॅजिक आहे का? हो, त्याच्यावरती पण ब्लॅक मॅजिक आहे, पण ते कशासाठी आहे? श्री स्वामी समर्थ. कशासाठी केलेलं आहे? श्री स्वामी समर्थ. ब्लॅक मॅजिक आहे ते कशा संदर्भात आहे? बघा, पैशासंदर्भात जर केस वगैरे झाली असेल किंवा पैशाच्या एखाद्या कर्जामध्ये जर तुम्ही अडकलेले असाल तर ही ब्लॅक मॅजिकची कंडिशन आहे, पण ती जवळच्या लोकांनी केलेली आहे, तुमचं चांगलं बघवत नाहीये, या संदर्भात ब्लॅक मॅजिक आहे हे. आणि हे जवळजवळ तुम्हाला सांगते, तुम्हाला फक्त त्रास देण्याची भावना आहे, तुम्हीच चांगलं होऊ नये ही भावना आहे, तुम्ही कुठेतरी सेटल होऊ नये, चांगलं होऊ नये, एक राग आहे तुमच्याबद्दल, तुमचं चांगलं न बघवणे, तुम्हाला वाईट दृष्टी लागणे, ह्या सगळ्या गोष्टी इथं त्या गोष्टीसाठी दिसत आहेत आणि त्यासाठी हा सगळा प्रयत्न सुरू आहे. तर आता दुसऱ्या एनर्जी आपण बघणार आहे. तर ही जी कॅन्डल आहे ती रेड कलरची आहे आणि आपल्याला नातेसंबंध तुमचे जे बिघडलेले आहेत त्यामध्ये काय प्रोसेस आहे तुमची किंवा ते कशासाठी चाललेलं आहे किंवा त्यामध्ये एक धाडशीपणा, तुम्ही शूरपणा दाखवून पुढे जाण्यासाठी प्रयत्न करणार का आहे की नाही, किंवा angel number तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, हे आपण या कॅन्डलमधून बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बघा, तुम्हाला तर निराश आहे, वाटतंय की तुम्हाला हे सगळं संपावं, पुढे जावं, पण काही गोष्टी कसं आहे, तुम्ही प्रयत्न सुद्धा करताय की मला हे सगळं नको आहे किंवा त्रास होतोय, खूप मनस्ताप होतोय, यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं पण वाटतंय. पण तुम्हाला काही गोष्टीतून बाहेर पडत नाहीये कारण तुमच्यावरती ब्लॅक मॅजिक झालेला आहे, धाडशीपणा दाखवताय किंवा जास्त करून मला एनर्जी अशी येते की तुम्ही रडताय खूप.
रडताय खूप, एकांतामध्ये रडायला खूप येतंय, काम कमी होतंय, ब्लॅक मॅजिकचा तुम्हाला प्रभाव जास्त होतोय, अमावस्या आणि पौर्णिमा या काळामध्ये तुम्हाला त्रास होतोय, प्रेम जिव्हाळा खूप आहे, माया मनामध्ये माया खूप आहे, पण कधी कधी इतकी चिडचिड होते की समोरच्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पार्टनरला जो आहे त्या पार्टनरला खूप साऱ्या रोखणं टोकणं किंवा त्यांच्याशी बोलणं, वाईट साईड बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या होत आहेत. त्यामुळे तुमचा पार्टनर जो आहे तो तुमच्याशी कनेक्ट व्यवस्थित होत नाहीये, नाराज व्यवस्थित होतो, म्हणजे नाराज आहे, परफेक्टली तुमच्याशी कनेक्ट व्यवस्थित नाहीये, रिलेशन दोघांचं व्यवस्थित हवं आहे ते होत नाहीये. प्रेम जिव्हाळा नातेसंबंधाबद्दल काय सांगायचं, तुमची मनस्थिती म्हणजे मला असं वाटतं की एनर्जी बघून असं वाटतं की तुम्हाला घेरलंय अशा निगेटिव्ह शक्तीने आहे ना, ते पूर्णपणे घेरलंय. पॉझिटिव्ह असं काही नाहीच आहे, पॉझिटिव्ह घडतच नाहीये, काही गोष्टी पॉझिटिव्ह होत नाहीयेत. सगळं ब्लॅक मॅजिकने तुम्हाला त्रास दिलेला आहे. माहीत आहे की तुमची एनर्जी चांगली आहे, पॉझिटिव्ह आहे, पण कसं झालंय, एक किरकिर, एक त्रास, एक टेन्शन, एक डिप्रेशन ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बघा, परिस्थिती तर सुधरेल, लवकरात लवकर सुधरेल, पण तुम्हाला परिस्थिती सुधारण्यासाठी ज्या गोष्टी आता करायच्या आहेत किंवा फॉलो करायच्या आहेत, तर ते ब्लॅक मॅजिकचं जे आहे ते सुद्धा आधी कंप्लीट करणं गरजेचं आहे, तरच आयुष्यात एक नवीन सुरुवात होईल. ब्लॅक मॅजिक जे आहे त्याच्यावरती तुम्हाला जर काय पर्याय सांगायचा म्हटला तर मला पर्सनली मेसेज करा. तुम्ही पर्सनली तुम्हाला मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून सांगेन आणि मला पर्सनली जो मी नंबर देणार आहे त्याच्यावरती DM करा. तुम्हाला जे ब्लॅक मॅजिक आहे त्याच्यावरती काही गोष्टी मी सांगेल, त्या फॉलो करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यात जे आता ब्लॅक मॅजिक आहे किंवा ब्लॅक एनर्जी आहे ती रिमूव्ह होता येईल लवकरात लवकर आणि चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात लवकरात लवकर येतील. श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली सांगायला विसरू नका, जेणेकरून सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब चॅनेलला करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या पुढे अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी.